नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झालं राज्य सरकारने एक निर्णय घेतला होता की जे मुलांच्या ज्या शाळा आहेत, लहान मुलांच्या ज्या शाळा आहेत, तर त्याची वेळ बदलणार आहे. तर ती नक्की काय वेळ असणार आहे आणि कोणत्या तारखेपासून ह्या ज्या शाळा आहेत तर त्या बदलणार आहे, शाळांची वेळ बदलणार आहे. त्याचबरोबर कितवीपर्यंतच्या मुलांची ही जी शाळा बदल होणार आहे आणि ह्याच्यामध्ये अजून काय काय बदल झालेले आहेत, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पूर्ण GR आलेला आहे तर ते डिटेल्समध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर बरेचसे पालकसुद्धा हा जो निर्णय आहे तर त्याच्यावरती नाराज आहेत, तर ते काय आहेत आणि पूर्ण आपण व्हिडिओ बघूया आणि त्यानंतर तुम्हालासुद्धा कमेंट करायची आहे की नेमकं तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं ते. तर चला, अजिबात वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतच्या सगळे वर्ग सकाळी 9 किंवा 9च्या नंतर भरवण्याबाबतचा हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी. शासन परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण बघूया. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत 6 प्रोत्साहनात्मक योजनांचा शुभारंभ करण्यासाठी राजभवनात दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाषणादरम्यान माननीय राज्यपाल महोदय यांनी शालेय शिक्षण विभागाला सकाळच्या सत्रातील शाळांच्या वेळेबाबत विचार करण्याची सूचनाही केली होती. त्यानंतर सरकारने लगेचच याच्यावरती निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा करून हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयीन राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याची अभ्यास करण्यात आला. सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे देखील अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. गुगल लिंकवरील अभिप्राय व विविध शिक्षणतज्ज्ञ व शिक्षणप्रेमी, शिक्षक, पालक यांच्याशी चर्चा केली असता प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आलेल्या आहेत. तर ते काय आहे ते आपण एक एक आधी व्यवस्थित वाचून आणि समजून घेऊया. त्याच्यातलं पहिलं आहे, राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी 7च्या नंतर असल्याचे दिसून येते.
आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेले ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजविले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा विविध कारणांमुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम हा विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. त्याचबरोबर पालकांच्या मतेही पाल्याची झोप सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठवण्यासाठी तयार नसतात. सकाळी शाळा लवकर असल्याने विद्यार्थ्यांची रात्रीची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसावलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा जो उत्साह आहे तर तो कमी झालेला दिसून येतो आणि याचा जो परिणाम आहे तर तो नकारात्मक आपल्या अध्ययनावर होतो, त्याचबरोबर आपल्या शरीरावर सुद्धा होतो. पाचवं आहे मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा व पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे पावसामुळे व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो, ते बहुधा आजारी देखील पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील अनेक पालकांची ओढाताण ही होत असते. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस व व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे सुद्धा खूप अडचणी निर्माण होतात. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे, अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यानुसार शाळांच्या वेळेत बदल करताना दोन सत्रामध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा हा विचार करावा असे सांगण्यात आलेले आहे. उपरोक्त परिस्थितीचा विचार करता सकाळी 9 पूर्वी भरणाऱ्या राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याच्या वेळेत बदल करणे आवश्यक होते. यासाठी स्थानिक परिस्थितीचा विचार करून सकाळी 9 किंवा 9च्या नंतर राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबतचा हा जो सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत, हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा ह्या उशिरा म्हणजेच 9च्या नंतर ही वेळ ठेवावी असे सांगण्यात आलेले आहे. शाळेच्या वेळेत बदल करताना बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन अध्यापनाच्या निश्चित केलेल्या कालावधीत कोणताही बाधा येणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी हे सुद्धा सांगितलेले आहे. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळेची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल त्यांच्या अडचणी प्रकरण परत्वे संबंधित जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन देऊन सोडविण्याची तजवीज करावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षण अधिकारी, शिक्षक निरीक्षक प्राथमिक यांच्याशी संपर्क साधून प्रकरण परत्वे मार्गदर्शन घेऊन कार्यवाही करावी असे सांगण्यात आलेले आहे. वरील परिपत्रक 3 मधील सूचनांचे पालन राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करतील याबाबतची दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावी असे सांगण्यात आलेले आहे. आता हा जो GR आहे तो पूर्ण वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की खूप विचार करून याच्यातली जी माहिती आहे, याच्यातले जे पॉईंट आहे तर ते मांडलेले आहेत. तर याचं असं आहे की बऱ्याच पालकांना हे मान्य आहे तर बऱ्याच पालकांना हे मान्य नाही आहे. कारण की जे वर्किंग आहेत, जे रोज कामावरती जातात, ज्यांचं जे ऑफिस आहे तर ते 10 वाजताच असतं, त्यामुळे त्यांची जी निघायची वेळ असते तर ते सकाळची लवकर असते. त्यांचं असं मत आहे की आमची मुलांची जी शाळा आहे तर ती लवकरच असावी, म्हणजे आम्ही मुलांना सोडून आमच्या कार्यालयीन वेळेमध्ये आम्ही आमच्या कार्यालयात जाऊ शकतो. तर असं बऱ्याच पालकांचं हे मत आहे. तर बरेच पालकांची वेगवेगळी मतं आहेत, तर पालकांची मतेसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर कोण काय बोलतंय की कोणाला काय वाटतंय याबाबत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, सर्वांना ही माहिती पाठवा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. चला तर मग भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.